साक्री येथील अल्पवयीन मुलीची निर्घृण हत्या झाली आहे. या संदर्भात पोलीस राजकीय दबावात गुन्हा दाखल करत नसल्याचा आरोप करत संतप्त शेकडो ग्रामस्थांनी साक्री पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. यात ठिय्या आंदोलन करीत शासनाविरोधात घोषणाबाजी केली आणि या घटनेचा निषेध केला. साक्री तालुक्यातील इच्छापूर येथे यात्रेनिमित्त महिर येथील 14 वर्षीय मुलगी ही सहकारी तरुणासोबत आली. तिचे 3 ते 4 तरुणांनी अपहरण केले, नंतर तिची हत्या केली. या प्रकारानंतर संशयितांनी इच्छापूर शिवारातील महामार्गालगत एका हॉटेलजवळ तिचा मृतदेह फेकीत पोबारा केल्याचा आरोप आंदोलक ग्रामस्थांनी केला. या प्रकरणी पोलीस गुन्हा दाखल करण्यात चालढकल करीत आहेत. हा खुनाचा प्रकार नसून अपघात असल्याचं भासविण्याचा प्रयत्न चालविला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता संशयितांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न काही राजकीय पदाधिकारी करत असून प्रशासनावर दबाव टाकून खुनाच्या प्रकाराला अपघाताचे वळण देण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोपही आंदोलकांनी केला. इच्छापूर शिवारात 22 ऑक्टोबरला ही घटना घडली आहे. या प्रकरणी अत्याचार आणि नंतर खून झालेल्या अल्पवयीन मुलीच्या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा, संशयितांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा, कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी संतप्त आंदोलक ग्रामस्थांनी केली. या आंदोलनास भाजप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दर्शविला. दरम्यान साक्रीचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याशी चर्चा करून पुढील योग्य त्या कार्यवाहीची तयारी दर्शविली. या प्रकरणी मृत मुलीच्या आईने साक्री पोलिसात फिर्याद दिली आहे.